नमस्कार, आज आपण दोन ते दहा या संख्यांचे पाढे पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. बे एके बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे अठ्ठे सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. तीन एके तीन, तीन दुनी सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीना पाचे पंधरा, तीन सक अठरा, तीना साते एकवीस, तीना आठे चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. चार एके चार, चार दुनी आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चारा पंचे वीस, चार सक चोवीस, चारा साते अठ्ठावीस, चार आठे बत्तीस, चार नव्वे छत्तीस, चार दहा चाळीस. पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाचा साता पस्तीस, पंचा अठ्ठे चाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. सहा एके सहा, सहा दुनी बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा साते बेचाळ, सहा आठ अठ्ठेचाळ, सहा नव्वे चोपन्न, सहा दहा साठ. सात एके सात, सात दुनी चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सक बेचाळ, साते साते एकोणपन्नास, साते आठे छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आठ एके आठ, आठ दुनी सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ सक अठ्ठेचाळ, आठी साती छप्पन, आठे आठी चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी. नऊ एके नऊ, नऊ दुनी अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळ, नऊ सक चोपन्न, नवा साता त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नवी नवी एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. दहा एके दहा, दहा दुनी वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचा पन्नास, दहा सक साठ, दहा साते सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर.